नमस्कार मित्रांनो, सुंदर आणि राजा साळेगावच्या बाजारात आलेले आहेत मित्रांनो. पाहताय बैल जोड. आज मुद्दाम त्यांना बाजारात दाखवण्यासाठी आणलेले, भले गिऱ्हाईक लागू न लागू, गिऱ्हाईक तर भरपूर चालू आहे त्यांना, नोटच बंद नाही त्यांची. ते मुद्दाम बाजारात दाखवण्यासाठी आणलेले बैल आहेत आपण हे बाजारात. अख्खा बाजारात जरी लोकांनी पाहिलं तरी पण अशी बैलजोड बघायला नाही भेटली पाहिजे. अंगाला, फाउंडेशनला, शिंगडीत, पगडीत. पाहता मित्रांनो, नंबर 1ची टॉप क्वालिटीची बैलजोड आहे. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. राजा, पलीकडचा सुंदर.